मला नेमकं जाणून घ्यायचं आहे हार्टअटॅकबद्दल. HeartAttack म्हणजे नेमकं काय? कारण आता आपण बघतोय, जसं तुम्ही म्हणालात की 15-16 वर्षाच्या मुलांना सुद्धा कधी कधी व्यायाम करत असताना, कधी धावत असताना अचानक अटॅक आला असं म्हटलं जातं. तर HeartAttack म्हणजे नेमकं काय?
हार्टअटॅकमध्ये आता हे जे अंजायना आहेत दोन प्रकारचे असतात. एक असतो स्टेबल अंजायना, ज्याच्यामध्ये आपल्याला काम केलं, आपण थांबलो की सिमटम्स थांबतात. पण हार्टअटॅकमध्ये काय होतं की जे आधीपासूनचे जे ब्लॉकेज आहेत त्याच्यामध्ये एखादी रक्ताची गुठळी तयार झाली की हृदयाची नस पूर्णतः किंवा जवळपास पूर्णतः बंद पडते आणि हृदयाला सप्लाय होणारा जो ब्लडचा सप्लाय असतो तो बंद पडतो. मग त्याच्यानुसार हार्टअटॅकचे सिमटम्स येतात, प्रोलांग दम लागणे, धाप लागणे, छातीत दुखणे, सिव्हिअर घाम येणे. आणि जेवढा वेळ ती नस बंद राहील किंवा आर्टरी बंद राहील तेवढा हार्टचं डॅमेज सुरू होतं. जेवढा गोल्डन आवरचा एक कन्सेप्ट आहे, जर आपण पहिल्या तासामध्ये हार्टच्या अटॅकच्या रुग्णाला जर ट्रीटमेंट दिली विदिन 1 आवर तर ते डॅमेज आपण मिनिममपर्यंत थांबवू शकतो. जर जेवढा वेळ वाढत जाईल तेवढे तेवढे दूरगामी परिणाम जे हार्ट अटॅकचे आहेत, जसं पंप फेल्युअर आहे किंवा हार्ट फेल्युअर ज्याला आपण म्हणतो किंवा लिकेज वॉलमध्ये हे वाढत जातं, अरिथमियाज वाढत जातं आणि त्याचे दूरगामी परिणाम पेशंटच्या शरीरावर राहतात. त्यामुळे जेवढ्या लवकर ट्रीटमेंट मिळेल तेवढं चांगलं.